गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? तर आत्ता आपली जस्ट सकाळ झालेली आहे गोव्याच्या पहिल्या दिवशी.
करणारा मांजर आपल्या हाती लागला. गेल्यानंतर एक असा मांजराचा बोका मस्त दिसला की त्याला बघून असं वाटलं उचलून त्याला खिशातच टाकावं. काही आपल्याला पुढे भेटायला आले आणि यांना भेटल्यानंतर मला खूप सारा आनंद झाला. रे आपल्याला एक माणूस हाती लागला.
तर आता जस्ट आता आपण ऍक्टिवा रेंटनी घेतलेली आहे. सगळे देव या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही गोव्यामध्ये गाडी घेता त्यावेळेला मोस्टली ट्राय करा की जेवढं बार्गेन करता येईल तेवढं बार्गेन करून घ्या. ते लोकल गोवन भाजी मागवलेली आहे आणि ती खाल्ल्यानंतर डिसअपॉइंटेड व्हायला नको. इडली सांबर चटणी डिप करून आपण टेस्ट करू. वा, या ठिकाणी मित्रांनो आपल्याकडे गोवन करी कशी आहे, पुरी एकदम फ्लफी आहे.
क्योंकि जिंदगी ना मिलेगी दोबारा, मज्जे में रहने का और चिल मारने का. मित्रांनो, तुम्ही जे हे समोर पाहताय हे आहे गोव्याचं मडगावचं स्टेशन आणि ह्या ठिकाणी हे स्टेशन मला पुण्यापेक्षा जास्त हायजीन वाटलं. ब्युटिफुल असा सनराईजचा माहोल बघून आपण आपल्या हॉस्टेलकडे निघालो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? तर आत्ता आपली जस्ट सकाळ झालेली आहे गोव्याच्या पहिल्या दिवशी. आपण इथं आता हॉस्टेल बुक केलेलं आहे. गाडीवाले स्कॅम करायला लागले होते परत आणि ते म्हणायला लागले होते की सर तुम्हाला तिथं सोडतो. म्हणलं बाबा किती होणार, त्याचे काय पण पैसे सांगायला लागले. ॲक्टिवा काय पण रेटमध्ये रेंट निघायला लागले. तर आपण आता पहिलं आपल्या हॉस्टेलवर जाणार आहे, तिथं रेस्ट करणार आहे आणि सकाळी उठून मस्तपैकी आपल्या कामाला लागणार आहे, म्हणजे फिरायचे आहे. बघा सकाळ सकाळ मित्रांनो हे केवढ्या मोठ्या मोठ्या स्नेल आहेत, बापरे बापरे बापरे.
अशा तळहाता एवढ्या मोठ्या मोठ्या स्नेल पाहून मी तर आश्चर्यचकित झालो. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे? गोव्याच्या पहिल्या दिवसाची सकाळ ही मस्त होती, खूप सुंदर होती. जाऊन भटकंती करून यावं आणि हा सुंदर असा म्याव म्याव करणारा मांजर आपल्या हाती लागला. त्याला म्हणलं, बंड्या तू कसा आहे, सगळ्यांची शिकार करणारा मांजर आज माझ्या हातात लागला. पुढं मग मी मच्छी मार्केटमध्ये जाऊन मच्छी कशी आहे बघावं म्हटलं. मच्छीचा लई घाणवास सुटला होता, कारण आपल्याला काय मच्छी खायला आवडत नाहीत. त्यानंतर मावशींना विचारल्यानंतर मावशींना काय बोलण्यात काय इंटरेस्ट नव्हता. पुढं गेल्यानंतर एक असा मांजराचा बोका मस्त दिसला की त्याला बघून असं वाटलं उचलून त्याला खिशातच टाकावं. बंट्या डॉगेश भाई आपल्याला पुढं भेटायला आले आणि यांना भेटल्यानंतर मला खूप सारा आनंद झाला. पुढं आपली सगळी मित्रमंडळी आपल्याला गोव्यामध्ये भेटली आणि त्यांना भेटून मला तर जबरदस्त आनंद झालेला आहे. आणि त्यानंतर आपला शोध सुरू झाला बाईकवाल्याचा आणि बाईक शोधण्याच्या प्रयत्नामध्ये आपल्याला एक माणूस हाती लागला.
तर आता जस्ट आता आपण ॲक्टिवा रेंटनी घेतलेली आहे आणि आता हे दादा आपल्याला आपली ॲक्टिवाकडे घेऊन जात आहे. तर बघूया गाडी कशी आहे, टाकाटाक आहे का खरमाडी आहे.
लेके ऐसा राइट मारने का.
हाँ, ओके, इधर पेट्रोल पंप है क्या?
हाँ, और उधर वैसा ही सीधा
गाड़ी कहाँ पर है अपना? सगळे देव या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही गोव्यामध्ये गाडी घेता त्यावेळेला मोस्टली ट्राय करा की जेवढं बार्गेन करता येईल तेवढं बार्गेन करून घ्या. आणि सेकंडरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही गाडी घ्याल त्यावेळेला ती गाडी किती नवीन असली पाहिजे याचा विचार करा. गाडी व्यवस्थित वॉश केल्यानंतरच गाडीचा ओव्हरऑल व्हिडिओ काढा, कारण गोव्यामध्ये खूप टाईपचे स्कॅम होतात. तर स्कॅमपासून वाचण्यासाठी ह्या सगळ्या प्रिकॉशन्स तुम्ही पाळणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. तर आता आपण पटकन गाडी रेडी करतोय आणि आपण इथून निघतो पटकन बीचला. चला तर मग. इथं अशा पद्धतीने आपली गाडी वॉश केली जाते. वॉश केल्यानंतर स्क्रॅच वगैरे काय असतील त्या सगळ्या गोष्टी विजिबल होऊन जातील आणि त्याच्यानंतरच तुम्हाला कळेल. कारण कधी कधी काय होतं, गाडी मळलेली असते आणि नंतर तुम्ही गाडी घेऊन येता आणि तुम्हाला समजतं की गाडीवरती स्क्रॅच आहे. कैसे पकडते क्या हेल्मेट जो पहनते उन लोग को? पकडते क्या लोग? पुलिस पकडते क्या?
करके लो, बाद में नहीं, बाद में क्रैच होता तो बाद में हम लोग चेक कर सकते हैं ना तुम्हारा मोबाइल से.
गोव्यामध्ये सकाळ सकाळी येऊन लस्सीची मजा वेगळीच. आता आपण इथे लोकल गोवन भाजी मागवलेली आहे आणि ती खाल्ल्यानंतर डिसअपॉइंटेड व्हायला नको म्हणून आपण साऊथ इंडियन काही टाईपचं फूड मागवलेलं आहे. आणि ही आत्ता पटकन एकच मिनिटं झालं ऑर्डर दिली होती आणि एका मिनिटात गरमागरम इडली आलेली आहे. त्याच्यानंतर आपला डोसा येणार आहे, घी पोळी चीज डोसा. त्याच्यानंतर येणार आहे आपली आलेली आहे सॉफ्ट अशी इडली. इडली सांबर चटणी डिप करून आपण टेस्ट करू. वा, नो डिसअपॉइंटमेंट. या ठिकाणी आपल्याला आलेला आहे चीज पोळी मसाला डोसा, तो पण आपण टेस्ट करूयात कसा आहे. आणि त्याच्यानंतर येतो आपला स्पेशल गोवन डिश. हे आपण याच्यासाठी मागवलंय कारण की I love dosa. वा, फॅबुलस. तर ह्या ठिकाणी मित्रांनो आपल्याकडे गोवन करी आणि स्पेशली गोव्यामध्ये आपण सकाळी सकाळी आल्यानंतर इथली लोकल गोवन डिश ट्राय करतोय. तर या ठिकाणी आपल्याकडे पुरी आणि मशरूमची करी, तर आपण ट्राय करूयात की ही कशी आहे. पुरी एकदम फ्लफी आहे बघायला गेलं तर, आणि वा, लाईट स्पायसेस आहेत, कोकोनट आहे, स्टेबल फ्लेवर आहे आणि फॅबुलस आहे. मजा आ गया.
गोव्यामध्ये साऊथ इंडियन फूड ट्राय करायचे तर Namma Cafe is the best. हे सगळं फस्त करून आपला मस्तपैकी भटकण्याचा कार्यक्रम चालू झाला. तर भेटूयात मित्रांनो आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मस्त रहा, मजेत रहा, क्योंकि जिंदगी ना मिलेगी दोबारा. मजे में रहने का और चिल मारने का. चलो बाय बाय, टेक केअर.